आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा, राजगुरुनगर शहर स्वच्छ ठेवा. स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा, राजगुरुनगर शहर स्वच्छ ठेवा.
स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा,
राजगुरुनगर शहर स्वच्छ ठेवा. आता या ठिकाणी पहा, इथे कचऱ्याचा ढीग आता आम्ही थोडा बाहेर काढलेला आहे. हा दाखवा बरं जरा. इथं सडलेला कुजलेला कचरा, याच्यामध्ये किडे झालेले आहेत. आता हे महिला कर्मचारी हा कचरा उचलतात, यांना आरोग्याचा खूप मोठा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे आणि या अशा घाणीमध्ये त्यांना काम करावं लागतंय. आपल्या केवळ एका छोट्याशा चुकीमुळं आज या कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आहे आणि ते- याचा कोणतरी थोडासा विचार करावा. तसेच हा जो परिसर आहे, क्रीडा संकुलचा परिसर आहे, आपल्या खेड तालुक्याचं, आपल्या राजगुरुनगरचं भूषण असलेलं हे क्रीडा संकुलचं मैदान. इथं सकाळी लोक फिरायला येतात, व्यायामाला येतात, खेळायला येतात. आता इथं स्विमिंग टँकचं काम चालू आहे, त्याच्याच कोपऱ्यावरती खूप मोठा कचऱ्याचा ढीग असतो. अतिशय ही लज्जास्पद बाब आहे आपल्या गावाच्या अं, दृष्टीने जर पाहायला गेलं तर. हा परिसर अतिशय स्वच्छ पाहिजे आणि ह्याची सगळ्यांना एक जाणीव पाहिजे. त्याच्यामुळे ह्या कामामध्ये अ, जास्तीत जास्त सुज्ञ नागरिकांनी सहभाग घ्यावा. तसेच जे बेशिस्त नागरिक आहे यांनी हे काम लवकर था- लवकरात लवकर थांबवलं पाहिजे या ठिकाणी कचरा टाकणे, नाहीतर अन्यथा आम्हाला यापुढे, आता आम्ही विनंती करतोय, पण यापुढे आम्हाला कठोर पावलं उचलावी लागतील आणि ते उपाययोजना आम्ही पुढे करणारच आहोत. तरी ही आता विनंती आहे की आपण कृपया अशा सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.